पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आला आणि जीवास मुकला. स्पेशल रेस्क्यू फोर्सनं काढला मृतदेह बाहेर. अंकलखोपच्या युवकाचा वाहत्या पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू. कोकरूड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चांदोली धरण पायथ्याशी अंकलखोप गावामधील युवक पर्यटनस्थळी फिरण्यासाठी व पार्टी करण्यासाठी आले असता वाहत्या पाण्यामध्ये एका युवकाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली असून घटनास्थळी कोकरूड पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी येऊन पाहणी करून घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण करण्यात आले. दिनांक सात रोजी सकाळी आठ वाजल्यापासून स्पेशल रेस्क्यू फोर्सनं शोध घेतला असता स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाण्यात बुडालेल्या व्यक्तीचा मृतदेह शोधण्यात यश आले. तरी सकाळपासून पाण्याच्या तळाशी जाऊन शोध मोहीम घेत असताना मृतदेह मिळून आला. मयत व्यक्तीचं नाव आशुतोष अशोक चौगुले, वयवर्ष सत्तावीस, राहणार अंकलखोप असं रेस्क्यू करताना अडथळे येत असताना मृतदेह शोधून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. पुढील तपासासाठी कोकरूड शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आलेला आहे. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आशिष सावंत, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, आकाश कोलप इत्यादींनी सहभाग घेतला.